गावोगावी कावळे मरून पडले लागले आहेत. मिथकामध्ये अमर असणाऱ्या कावळ्यामध्ये बर्ड फ्लूचा चा संसर्ग वाढू लागला आहे. चिऊ कावूच्या गोष्टीतील कावळ्याची शाळा तशी शहरात दिसेनाशी झाली आहे. कावळ्यांची संख्या कमी होत आहे असे नाही, पण कावळा आवश्यक असतो कारण तो स्वच्छतेचा हातभार लावतो. मानवी वस्तीमधील खरकट्यापासून ते मेलेल्या उंदरापर्यंत सारे तो खातो. शहराबाहेर कचराभूमीवर जाऊन बघा, कावळे सतत घिरट्या घालत असतात. घारी, गिधडे हे सुद्धा स्वच्छतेसाठी आवश्यकच. उपयोगी प्राणी आणि पक्ष्यांच्या पक्ष्यांना देवाच्या जवळ नेऊन ठेवायची रीत तशी जुनी. मानवी वस्त्यांच्या जवळ राहणारा हा पक्षी धर्मशास्त्रात कमालीचाच महत्त्वाचा मानला गेला. अंतराळात हरवलेल्या सुनीता विल्यम्स ज्या दिवशी पृथ्वीवर परत आल्या त्या दिवसाची गोष्ट. पैठणमध्ये गोदातीरावरील घाटावर खूप वेळ वाट पाहूनही पिडतास कावळा काही शिवेना. सारे नातेवाईक धावू लागले. धावा करू लागले. जीव अडकला असेल कशात तरी असे म्हणू लागले. शेवटची इच्छा काय असेल, काय असू शकेल याचा अंदाज बांधले जाऊ लागले. मृत व्यक्तीचा कोणावर तरी अधिक जीव होता का? त्या त्याला कोणाची भीती वाटत होती का? आपल्या माघारी आपल्या पत्नी आणि मुलाचे काय होईल या शंकेमुळे तो जीव घुटमळत असेल का? शेवटी मृत व्यक्तीच्या भावाने म्हटले, तुझ्या संसारातील सुतळीच्या तुकड्यालासुद्धा हात लावणार नाही. तुझ्या मुलीचे लग्न लावून देईन वगैरे आश्वासने अशी चर्चा दिल्याची चर्चा सुरू झाली. पण कावळा काही खाली उतरेना. त्या पिंडीवर थोडे दही टाकले आणि कावळा आला. त्याला टोचा मारल्या आणि साऱ्या नातेवाईकांना हुश असा सुटकेचा श्वास टाकला. हा हुश मानसिकतेमध्ये कसा येतो? दान केलेले पिंड कावळ्यानेच का शिवायचे? समजा कबुतर, चिमणी, पोपट या पक्ष्यांनी पिंडाला चोच लावली तर तो आपल्या पितरापर्यंत का पोचत नाही? कोणी कितीही पापी असो, त्या मुलाबाळासाठी तो पुण्यत पुण्यात्माच तो नरकात जाणार नाही याची खात्री असते त्यांना. मग तरीही परलोकी गेलेल्या आपल्याच आईवडिलांना मृतछायेची समर सधर्म बाळगणाऱ्या काळ्या कावळ्याचे का शिवावे? कावळाच इहलोक आणि परलोकात वाहक का असतो? मृत्यूचे सावट दिसतं कुठे? एक गूढ अगम्य वाटचालीतील बरोबर असतो तो फक्त अंधार. त्याचा रंग काळा आणि रंगसंगतीचा एवढाच अक्षर आधार आहे. कावळ्याला मृत्यूशी जोडण्याच्या बाकी काही साऱ्या कथा आणि मिथक खरंतर मनुष्य मनुष्यवस्तीमध्ये राहणाऱ्या कावळ्याविषयीची काळी प्रतिमा अगदी लहानपणापासून गडद होणारी. एक होती चिमणी, एक होता कावळा. चिमणीचं घर शेणाचं.
चिमणीचं घर होतं मेणाचं आणि कावळ्याचं घर होतं शेणाचं. मोठा पाऊस आला की कावळ्याचं घर वाहून गेलं. ही गोष्ट आठवली तर काळी नकारात्मक बाजू समोर येते. अशुभ शकुनातील कावळा आदिवासी कथामध्ये मात्र पृथ्वीच्या निर्मितीमधील वाहक असल्याची एक कथा आहे. सर संस्कृती कोशात ती नमूद आहे. प्रलय जाळ्यातल्या कमळावर महादेव होता आणि त्याला पृथ्वी निर्माण करायची होती. त्याने आपल्या अमंगळापासून एक कावळा निर्मून त्याला मातीच्या शोधात पाठवले आणि कावळा उडून एका ठिकाणी बसला. तो नेमकं एका खेकड्याच्या आकड्यात सापडला. बऱ्याच दिवसाचे भक्ष्य मिळाले आहे असं खेकडा म्हणाला. पण त्याला कावळ्याचे उत्तर दिले, माझ्या बापाने तुला बापाने मला तुझ्याकडे मातीसाठी पाठवले आहे. मग कावळा आणि खेकडा मिळून नळराजाकडे गेले आणि त्यांनी छोटीशी माती कर्जाऊ दिली. ती घेऊन कावळा महादेवाकडे गेला आणि त्यातून महादेवाने पृथ्वी निर्माण केली. हाच कावळा दहाव्या दिवशी जेव्हा पिंडीला शिवतो तेव्हा मृत मृत व्यक्तीस शांती आणि गती लाभते अशी आपली समजूत आहे. या सगळ्या गोष्टीमध्ये कावळा वाहक असतो अशी समजूत ही कधीपासून आपण पाळतो काय माहीत, पण अंत्यविधींच्या संस्कारात अंत्यविधीच्या संस्कारात कावळा शिवला हा मुख्य प्रश्न दुःखद प्रसंगी चर्चेत असतो. या सर्व कर्मकांडाच्या गोष्टी, पण जर कावळा शिवलाच नाही तर आत्मा तर आत्मा भटकत राहतो. मुळात असे घडले असते तर युद्धात मृत्यू पावलेल्या सैनिका लाखो सैनिकाचे आत्मेसुद्धा एकमेकावर जीवावर उठले असते. शिरोसीमा हिरोशिमा आणि नागासाकी या शहरात जेव्हा बॉम्ब हल्ले झाले तेव्हा मृत झालेल्या चौवेचाळीस हजार आणि साठ हजार जणांच्या आत्म्याचा कितीही तळतळाट हिटलरला लागला असता, पण किल्ल्याच्या भुज भुजच्या भूकंपानंतर मृत्यू पावलेल्या आत्म्यांचा तळतळाट कोणाला लागेल काय माहीत. मृत्यूनंतर काय आपले काय होते या कल्पना विलासाला आवश्यक असणाऱ्या कथा आणि मिथक आणि मृत्यूभोवती बाजारपेठेतील रचलेली आहेत. समुद्रमंथ मंथनामधून निघालेलं अमृत कावळ्याच्या चोचीला लागलं होतं म्हणून त्याची चोच त्याची चोच लागली की माणूस स्वर्गात जातो अशीही धारणा आहे. अशा गोष्टी आपल्या मनोव्यापारापासून मृत्यूच्या भीतीला सकारात्मक बनवतात. महिला रजस्वाला रजस्वाच्या वेळी वेळी तिला कावळ्याने शिवले आहे असं लहान मुलांना सांगतात. ते का याचीही कथा आहे आणि त्याची चिकित्सा करून झाली आहे. घराजवळ कावळा ओरडला तर पाहुणा येतो. तो घरावर बसून ओरडतो. ओरडला की अशुभ काहीतरी घडतं. अशा अनेक अवैज्ञानिक गोष्टींना आपण जगणे व्यापले आहे. यातूनच कावळ्याला एक डोळा असतो, त्यातून स्वर्ग आणि नरक दिसतात म्हणे.
कावळ्या कावळ्याने सीतेला अभिलाषा धरली म्हणून रामाने त्याचा डोळा फोडला अशी एक कथा आहे. या सगळ्या कथा चमत्काराला पूरक ठराव ठराव्यात म्हणून रचलेल्या आहेत. यातून कावळा शिवला की पिंड पिंडला हा प्रश्न आपण अजून विचारतो आहोत. सश्रद्ध माणसाच्या सगळ्या कर्मकांडातून नीतिशास्त्र समजून घेता यायला हवं. मूळ तत्व काय आणि आपल्या आईवडिलांची आठवण ठेवा आणि अनुभवाच्या या हयातीमध्ये त्यांनी जपलेल्या मूल्याकडे सगजपणे पहा आणि ही मूलव्यवस्था समजून घेण्यासाठी आपला सारा भार त्यातील रूढ आणि पाळण्याकडे असतो. त्यातूनच मग पुढे येतात श्राद्ध पक्ष. पुढे ज्या पितरांनी आपल्याला जन्माला घातलं आहे आणि अनवरत प्रेम करणारे पितर कर्मकांड केले नाही म्हणून रुसतात, क्रोधित कसे होतात, मग पितृदोष असा शब्दप्रयोग तयार होतो. याची एक बाजारपेठ तयार होते आणि त्याला नारायण नागबळीसारखे प्रकार केले जातात. काळी जादू हा शब्दप्रयोग अलीकडच्या काळात राज्याच्या राजकारणातही चर्चेत होता. ज्योतिष पाहण्यासाठी आपण त्यांनी सांगितलेल्या पूर्व सांगितलेल्या पूजांचा आधार घेते आणि फिरणारे नेतृत्व भरत असते. अशा काळी नदीकाठी मोठे घाट असणाऱ्या गावामध्ये याचे एक मोठं अर्थकारण दडलेलं आहे. चौदा दिवसांचा दुखवटा, त्यानंतर पिंडदान केल्यानंतर दरवर्षी श्राद्ध घालणारी मंडळी आहेत आणि पक्ष पंधरवड्यात अनेक गोष्टी त्याज्य ठरवल्या जातात. पण श्राद्ध म्हणजे पितरांना संतुष्ट करायचा विधी. मूळ शब्द श्राद्ध आणि यातून पुढे आलेला आलेला शब्द श्राद्ध. वैदिक वाङ्मयात हे शब्द पहिल्यांदाच आले. प्राचीन काळी पिंड पितृयज्ञ असे श्राद्धास म्हणत. श्राद्धाची परिभाषा आणि श्राद्धभेद, श्राद्ध दिनकृत्य आणि श्राद्धकर्ता आणि श्राद्ध भोक्ता याचे विधिविशेष असा मजकूर पोथ्यापुराणात सापडतो. आम श्राद्ध म्हणजे न शिवलेले अन्न देऊन श्राद्ध करणे. हरिण हरण्य श्राद्ध असाही यात एक प्रकार दिसतो. यात ब्राह्मणास सोने देऊन श्राद्ध करावे असेही सुचवण्यात आले आहे. बाजारपेठ ही अशा अशी सोन्यापर्यंत पोहोचलेली आहे की सगळ्या कर्मकांडांचा प्रवाह देशभर कायम दिसतो. त्यातून कावळा आपल्यासमोर येत राहतो येत राहतो. हे सारे सारे विधी दुःखद प्रसंगात घडतात. मृत्यूचं गूढत्व उकलावं म्हणून हे सारं घडत नाही, तर त्यांच्याविषयी असणारे अगम्य वाढतं. अलीकडच्या काळात यात बरेच बदल घडत आहेत. तसे हे बदल एकेक कृती वजा करत जाणारे आणि सकारात्मक सकारात्मक असल्याचेही दिसू लागले आहेत. आता